पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भारत चीन सीमेवरच्या माना गावात इंडो तिबेटियन सीमा पोलिसांबरोबर साजरी करणार दिवाळी. सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच, आरएसपुरा इथं गोळीबार, कुपवाड्यातल्या माछील इथं दहशतवाद्यांबरोबरच्या चकमकीत दोन जवान शहीद. कुपवाडा जिल्ह्यातील माछील सेक्टरमध्ये झालेल्या गोळीबारात सीमा सुरक्षा दलातील सांगलीचे सुपुत्र नितीन सुभाष कोळी यांना आलं वीरमरण. देशातल्या तिसऱ्या श्रेणीतल्या शहरांमधल्या अकुशल कृषी कामगारांच्या किमान वेतनामध्ये समानता आणणार, येत्या एक तारखेपासून प्रतिदिनी साडेतीनशे रुपये किमान वेतनाची अंमलबजावणी. राष्ट्रपती तब्बल अठरा वर्षांनंतर नेपाळच्या दौऱ्यावर, दोन नोव्हेंबरपासून सुरू होणार दौऱ्यात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी अकरा आणि बारा नोव्हेंबरला जपान इथं तिसऱ्या वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होणार, नागरी अणुसहकार्य विषयक करार होण्याची शक्यता. पंतप्रधान जपान सम्राटांचीही भेट घेणार. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या एकजूट भारत प्रदर्शनाच्या तयारीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर या कालावधीत साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय एकता सप्ताहात राज्यभरात विविध उपक्रमांचं आयोजन. राष्ट्रीय तपास संस्थेचे महासंचालक शरद कुमार यांना एका वर्षाची मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीची मंजुरी. बेनामी मालमत्ता भरपाई न करता थेट जप्त करण्याची कठोर तरतूद असलेला बेनामी व्यवहार प्रतिबंधात्मक कायदा एक नोव्हेंबरपासून अंमलात येणार. गेटिंग ड्रीम या अठरा डेक असलेल्या आंतरराष्ट्रीय क्रूझचं मुंबईत आगमन, मुख्यमंत्री आणि जहाज बांधणी मंत्र्यांची उपस्थिती. डिसेंबरपासून नियमित क्रूझ सेवा. यावर्षीच्या साखर हंगामात उसाला पहिली उचल तीन हजार रुपयांची तर अंतिम दर तीन हजार सातशे रुपये देण्याची शेतकरी कामगार पक्षाची मागणी. अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांच्या ईमेल प्रकरणाची चौकशी एफबीआय करणार. देशभरात दिवाळीचा उत्साह, राज्यभरात निनादले दिवाळी पहाटचे सुमधुर सूर. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्र्यांनी दिल्या दीपावलीच्या शुभेच्छा. सीमेवर तैनात जवानांना देशवासियांनी शुभेच्छा द्याव्यात या पंतप्रधानांच्या आवाहनाला अभूतपूर्व प्रतिसाद, दहा लाखांहून अधिक लोकांनी दिल्या शुभेच्छा.
पुण्यात बेचाळीस वर्षांनंतर तीन आणि पाच फेब्रुवारी दरम्यान भारत न्यूझीलंड दरम्यान डेव्हिस चषकाची होणार लढत. भारत न्यूझीलंड दरम्यान पाचवा आणि अंतिम एकदिवसीय क्रिकेट सामना विशाखापट्टणम इथं सुरू. मालिका जिंकण्यासाठी आज विजय हवाच.